राज्यात एकीकडे उन्हाचा चटका वाढत असताना दुसरीकडे अवकाळी पावसाचे संकट घोंगावत आहे. केरळ आणि दक्षिणेकडील भागात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार 31 मार्च 2025 आणि पुढील काही दिवसात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांचा कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हवामान खात्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. 31 मार्च रोजी सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरी, मुंबई, जळगाव, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांमध्येही विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्ये पूर्व मोसमी पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. तर 1 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवली आहे. केरळ आणि दक्षिणेकडे तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात हवामानात हा बदल होत असल्याचे हवामान खात्याचे म्हणणे आहे. याचा परिणाम पुढील 2 ते 3 दिवस जाणवेल आणि पुढील 3 ते 4 दिवसांपर्यंत राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असून प्रचंड उकाडाही जाणवत आहे. या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. गहू, हरभरा, ज्वारी, कांदा आणि फळबागांना या पावसाचा फटका बसू शकतो. त्यामुळे कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचे आणि काढणी केलेल्या पिकांची सुरक्षित साठवणूक करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनीही विजांच्या कडकडाटादरम्यान आणि वादळी वाऱ्यावेळी घराबाहेर पडणे टाळावे असा सल्ला देण्यात आला आहे.